मी लावलेले लसणाचे वाफे आज देते लसणाला पाणी. काल दिली नव्हती, एक दिवस दिलं एक दिवस नाही दिलं तरी चालते. आणि सुकले पण पाहिजे लसणाचे वाफे. आणि सारखे सारखे वल्ले असतात ना, म्हणजे भिजलेले असतात वाफे, तर ते जास्त जोर करत नाही, पिटपीट करतात. जिकडे आमची रूम आहे तिकडे जागा नाही आहे, पण रस्त्याच्या पलीकडे भरपूर जागा आहे, प्लाट खाली आहे. खाली प्लाटामध्येच आम्ही लावलेलं आहे. कुणाचं आहे काय आहे माहीत नाही, पण असंच पडीत जागा आहे तर तिथेच लावलेलं. पण खात नाही आहे किंवा काही खात कचरा काही नाही आहे, त्याच्यामुळे एवढे वाफे जोराचे नाही आहेत, एकदम कसेच तरी झालेले आहेत. बघू आता काय होते. थोडं आपल्याला पानं वगैरे खायापुरती झालं तरी चालते. वाफ्यांना पाणी द्यायचं म्हटलं तर आपलं कपडे धुतलेलं, कपडे पिळलेलं पाणी असते ना, ते नाही तरी स्वच्छच असते कपडे पिळलेलं पाणी किंवा उरलं सुरलं काही पाणी, हंड्यातलं वगैरे पाणी असेल ते पाणी आपण देऊ शकतो. कारण इथे सगळे भाडेकरू आहेत आणि सेपरेट आपण वाफ्यांना पाणी देते म्हटलं वगैरे तर असं थोडंसं हेवा होतो, कारण लाईट बिल सगळ्यांनाच भरावं लागते मोटरीचं पाणी असल्यामुळे. त्याच्यामुळे आम्ही आपल्या वापरातलं पाणी देतो, एवढं काही नाही. आणि जास्त जाग्यामध्ये लावलेलं पण आहे, छोट्या कमी जाग्यामध्ये लावलेलं आहे त्याच्यामुळे. तर बघा मस्त कोथिंबीर आलेला आहे, हिरवा कोथींबीर आहे, लाल भाजी लावलेला आहे आणि लसणाचे दोन वाफे लावलेले आहेत. तर आमच्याकडे ना हिवाळ्यामध्ये लसण लावले जाते आणि लसणाच्या पानाचे आक्षा खाल्ले जाते. तर तेच आक्षा खायला किंवा भाजीमध्ये फोडणी वगैरे टाकायला खूप छान वाटतात आणि आमच्याकडे आवर्जून करतात, याच्यासाठी म्हणूनच लावले. नाहीतर लावलं नाही लावलं असतं तरी काही गरज नव्हती एवढी. पण कसं आहे ना, स्वतः लावायचं आणि लावलेलं खायचं, म्हणजे लावलेलं आपल्या मेहनतीने चांगलं जगवायचं आणि ते खायचं, तर आनंद वेगळाच असतो नाही का. आपण विकत घेतो त्यापेक्षा आनंद वेगळा असतो. आपला टाईमपास पण होऊन जातो थोडासा. आणि आपल्याला आवड असते काही झाडं बिडं लावायची किंवा काही लावायची, तर ते आपली आवड पण पूर्ण होते. तर अशासाठीच आम्ही लावलेलं आहे इथे. आणि जेव्हा वेळ असेल तेव्हा तिकडे जातो. तर सकाळची कामं झाली होती, कपडे वगैरे धुवून झाली होती, कपडेचं पिळलेलं चांगलंच पाणी होतं ते घेऊन गेली, बाकी नळाचं पण पाणी घेऊन गेली आणि पाणी दिलं लसणाच्या वाफेला. आता थोडंसं उकरायचं आहे, ते उकरून घेणार. आणि इकडे ना जिकडे वाफे लावलेले आहेत तिकडे रस्त्याचं एकदम जवळून अशी झाडं आहेत मोठी, तर तिथून वाट काढत जावी लागते. जर का ती झाडं काढली ना, रस्त्यावरून जाणारी जी काही गुरंढोरं आहेत ती सरळ वाफ्यामध्ये जाणार, म्हणून आम्ही ती झाडं काढली नाही आणि मग बकेटीनेच घेऊन जातो अशा पद्धतीने. मग मग्याने पाणी सोडतो वाफ्यांमध्ये. आणि तसं बघितलं तर चांगलेच आहेत. हिवाळ्याचे दिवस आले की प्रत्येकांच्या घरी आमच्याकडे वाफे लावलेले असतात, लसणाचे वाफे, भाज्या, जेवढे भाज्या शक्य असतील, कांदे, लसूण, लाल भाजी, पालक भाजी, मेथी भाजी, कोथिंबीर आणि टमाटर, मिरच्या, वांगे, हे थोडे थोडे झाडं तरी आमच्याकडे लावलेच जातात. म्हणजे जेणेकरून आपल्याला पाहिजे त्यावेळेस लगेच काढता येईल आणि लगेच वापरात खाता येईल किंवा वापर करता येईल, अशा पद्धतीने आमच्याकडे तर लावलेच जाते. आणि सगळ्यांकडे असे वाफे आता दिसतील आणि सगळ्या बायां वाफ्यामध्येच घुसलेल्या दिसतील. मी मागच्या रूममध्ये पण लावले होते, माझे जे व्हिडिओ आधीपासून बघतात त्यांना माहिती आहे, तेव्हा पण लावले होते मी लसूण, कांदा, पालक भाजी, मेथी भाजी, लाल भाजी लावले होते आणि तेव्हा पण खूप छान झाले होते.